नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वेळ आहे संध्याकाळची आणि सुमितने आणलाय बर्गर. तर बघूया बर्गर आम्हाला देतोय का नाही देत ते.
कसं काय देऊ त्याला?
नाही, त्याला नाही द्यायचं. थांब, काय आणलंय सुमितने पार्सल.
नको ना.
अरे गार होईल एवढा पंखा फास कशाला लावलाय सुमित?
ते हे, हे, हे. जाऊन दे.
आणि ह्याला वाटतंय मला आणलंय, पण टायगरला काय नाही याच्यातलं ना. काय हे, हे काय एवढंच बघू हे.
ते नाही का ते असतं.
अरे हे हा ऑलिव्ह बोलतात त्याला, ऑलिव्ह ऑलिव्ह असते. कसं लागतं काय माहिती.
टायगर बिचारा नाही बर्गर.
पिझ्झा आणलाय बाबू का बर्गर? ए गो बॅक सुमित, त्याला वरड वरड पाठी वरड वाटी हो म्हणा.
पाठी पाठी बस जा.
गो बॅक, चल टायगर
असं नाही करायचं.
Go back.
ए ए ए निघ इकडं.
हे बघ
पाठी बसू दे. हा बस बस खाली बस.
त्यांनी आणलंय आणि आपण आता त्याचा फोटो बिटो चालू झालाय. काय आलंय बघू दे याचा.
थांब ना एक मिनिट.
जॉ जॉ बेकर काय
जिमीज बर्गर
जिमीज बर्गर. बघा हा बर्गर, हा बर्गर कितीचा आणला?
सहाशे रुपयाचा.
काय सहाशेला कुठे बर्गर असतो का पागल बाई? कसं आहे पोरं काय खातात काय कळत नाही. बघा ते ह्याच्यात ऑलिव्ह दिलेलं आहे. मला वाटलं ही मिरची आहे का, मिरची सारखं दिसतंय. आणि हा टायगर बसला इथे टपून, त्याला वाटतंय आता मला पण मिळणार आहे. चिकन आहे.
मटन.
चला बघूया हे काय आता. ऑलिव्ह मिरची आहे, मला तर मिरची सारखंच दिसतंय. टायगर टायगर असं नाही करायचं, जा मागं हो, ते खायचं नसतं तुझं, तुझं नाही, आपण तुझ्यासाठी दुसरं आणायला जाऊ. अरे खोल लवकर, आम्हाला बघू दे. मी खाल्ले आता चपाती एक.
अगं हा पण ठेवू कशात ते?
असंच ठेव ना इथं खाली, त्यात का टाकलास बर्गर? हे बघा, आणि हा बघा हा वासाड्या, हा वासाड्या वासाड्या, ए वासाड्या वही तिकडं.
ए ए ए
ए चल मागं हो, आता पण बिस्किटं खाल्ली.
टायगर नोआ,
हावरा झालाय टायगर, लय खायला मागायला लागलाय. मग बस तिथं गप, तो देईल ना प्रेमाने तर खा. तू पाव खातोस? नाही खात ना? नाही म्हणतोय, नाही नाही खात. तर सुमितने आणलाय बर्गर, तर मी मला पण तो देणार आहे थोडंसं बाईट. बघू दे, तू खा आणि मला सांग कसा लागतो.
तूच खा आणि तूच सांग.
कुठं आहे ह्याचं शॉप? शॉप शॉप नाही शॉप तिकडून आलं हे.
विक्रोळीला. हम्म.
चला आता मी बर्गर खाणार आहे. आमच्या सुमितला असं बाहेरचं खायचं लय शौक आहे, तो घरातलं कमी खातो पण ना बाहेरचं लय खातो. बाबू एवढा मोठा बर्गर. चला मित्रांनो या बर्गर खायला. मी काय एवढा नाही खाणार आहे, एकच घास खाणार आहे. हम्म मस्त खा, छान आहे बाबू.
ए तो खाली नाही चाललाय टायगर. हा बघा, या येड्याला वाटतं मला घेऊन जाणार. हा इथं आला ना की याला काय वाटतं माहिती का, इथं गाड्यांच्या चाव्या असतात बरं का आमच्या, तर ह्याला वाटतं हा चावी घेतो, हा चार्जिंगला लावतोय मोबाईल इथं, पण त्याला बघा ना किती अक्कल या काळ्याला. बघतोय त्याच्याकडं.
ए ए ए आंघोळीला चाललोय मी का?
आंघोळीला चाललाय तागुडी तो नाव नाव करायला. मी नको बोलू. अरे तो आंघोळीला चालला. हा अरे बाहेर नाही आता काय, तिकडून बाथरूम मधून तो बाहेर गेला असेल. तो तिकडे आतमध्ये आवाज दे सुमित. तो बघ गाणी बोलतोय आतमध्ये, जा बघ आतमध्ये आहे तो, दे त्याला आवाज दे, तो मोरीमध्ये आहे तिकडे जा. सुमित टायगरला आवाज दे. हा बघ तो तो बाथरूम मध्ये आहे ना, तो नाव करतोय. लगेच येड्याला वाटलं की मला घेऊन जातोय, आता इथंच बसून जाईल त्याची वाट बघत. तो बघ आहे ना, आहे ना आतमध्ये आहे की नाही? तुला बोलली ना, तो नाव करणार, कपडे घालणार, मग तुला घेऊन जाणार. बस तोपर्यंत इथं बस, इथंच वाट बघत बस त्याची. आता तो येईल मग तुला घेऊन जाईल. हा काम करते ना मी. अरे थांब ना जरा, एक काम करू दे ना जरा दोन मिनिटं. एवढी कसली तुला घाई लागली? सगळ्या मित्रांना सगळ्या मित्रांना हाय कर. हो हा काय बोलून देत नाही बरं. हा चल बघा कसा उड्या मारतोय. चप्पल कुठं आहे? किती घाई लागले. चप इथून चल, इथून चल चल. हे आहेतच का दोन साईतानं? ही दोन साईतानं आहेतच का? मार दे येड्याला, मार ना. हा मार मार येड्याला मार. <laughs> येडा पळतोय बघा. नको जाऊ दे, जाऊ दे, नाटकं करतोय बघा कसा. अरे पाऊस, टायगर टायगर पावसामध्ये छत्री आहे का? छत्री छत्री आहे का? कोणाकडे आहे छत्री? ए येड्या, no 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 no, जाऊ दे, नो नको नको जाऊ दे, नो. हे बघा असं नवीन कोण आलं ना यांना असं मस्ती येते. चल चल खाली पागल, चल. इज्जत चालवलंय मला. हा चल, कोण नाही तिथं, कोण नाही, चल चल. गाडी बघ.
गाडीच्या खालून भो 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 चाललंय त्यांचं. ए काळू आला, एक काळू आला, दुसरा काळू नाही माझा पहिला. हा एकच राहिला इथं वाटतात आहे ना. दोन्ही काळू गुल झाले का रे? ते दोन काळे होते ते.
तांबडा
एक जरा म्हातारा होता बघ.
तो तांबडा काळा.
हा तो नाही का इथं बोलायचा, तो तर गेलाच आपला काळू.
तो
हे दुसरेच काळू आलेत कुठून.
नवीन भरती झाली ती.
आणि जे होते तो चांगले ते गेले. नो नो टायगर किती हरामी आहे, काय त्याला पळवलं रे?
तो आपल्या एरियातला नाही.
मग नसू दे ना, याला काय झाला? गाडी येते इकडे ये लवकर. त्याला सांग गेली मम्मी. वरड वरड वरड, मी लपते इथं. आला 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 आला.
ए अडिया एडा
साप येईल, साप इकडे ये, इकडे ये, साप येईल तिथून. ए ए ए नो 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 नो, चल चल रे गावाला चालली मी, जाऊ दे. पॉटी करत बसलाय तिथं. तिथे आडोशाला गेलाय त्या जंगलात पार झाडा झुडपात.
केसरून चिटकायच्या अंगाला.
हा नाही त्याला चिटकणार तो किडा त्याच्या वरपर्यंतच राहतो का, आत नाही घुसत. आला का आता इकडं? आलास? बघ बघ पाय सरकता येईल तोंडातून बघ. रुमाल आणाय पाहिजे रे रवी याचं तोंड पुसायला.
नाही, तो मला बोलला भाई केस
तोंडाला लय फेस. नाही झाडाचं पान घेऊ दे, थांब. इकडे या, इकडे तोंड पुस. हा ये इकडे, थांब. अरे तोंडाला फेस आला ना पर एवढा, कसली लुजी लाळ जाते.
तहान लागले असेल वहिनी,
लाळ अरे त्याची तोंडातलं. हा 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 मग ती तोंडातली लाळ येते बाहेर त्याच्या.
तहान लागले.
पागल एवढा पळवलाय त्या बिचाऱ्याला. काय केलेलं त्यांनी तुला?
नशीब त्या मागणं पाठ ते जबड्यात नाही भेटली.
धरलं नाही हा ना, धरला असता तर मी तर आता आता चल तिकडे फिरून येऊ.
पुढे गेलं.
ये इकडं, इथून ये. कोणतरी बाटल्या गोळा करतोय. अरे कापते बाबा, पण ते मला अंदाजच येत नाही किती कापायचं ते. फुकट जिबाळी उपटायची त्याच्या मुंडाकांची. बाबा इथं तर भरपूर जंगल झालंय आता. जंगलातून ए काप.
नो चा हां चला, झाड बघायला आले. झाड आमचं आलंय का नाही आलंय आता फुटलं पाना.
झाड़ पे कोई बाटली फेंक देता, कोई और कुछ।
हाँ नहीं, इसको खाली संभालो. हाँ मैं लगाई हूँ उसको खुद.
देखो कितना बाटली उधर डाल।
हाँ हाँ, वो झाड़ के अंदर डालते हैं लोग इधर ना.
अरे कायदे से रख दो ना, जगह है।
जाने तो आपका तो हो रहा है ना धंधा, बस हो गया.
नहीं नहीं जगह है, साइड में रख दो ना, झाड़ पे थोड़ी फेंकने का।
हाँ हो ऐसे ही है. झाड तुटलेला तो चांगला आता फुटलाय, आता येईल. बराच मोठा झालेला पण कोणत्या तरी बेवड्याने तोडला तो. आता काय हे बघा, त्याची फांदी हिथंच पडलेली आहे. बघा हे बघा, एवढा मोठा तो झाड झालेला माझा आणि तोडून टाकली कोणी बेवड्यानी. चल झाडं खाऊ नकोस, चल. नो ते शी आहे ती, शी आहे बाबुली. इथं बघा असा एवढा जंगल झाला नाही, गवत गवत खूप झालंय आणि त्याच्यामध्ये साप पण निघतात बरं का, म्हणून भीती वाटते. मागं इथं तीन वेळा साप, सर्पमित्र येऊन साप पकडून घेऊन गेलाय आणि हा त्याच्यातच जातो. ए आता इथं मांजर कुठेतरी असेल बसलेली आणि याला वास आलाय, आता ती मांजर पळणार इथून आणि हा गेलाय तिथं तिला शोधायला. टायगर बाळा, ए टायगर, आता या गवतातच तिला शोधतोय. ती असणार इथं, कारण तो प्रत्येक वेळी आला ना की या गवतामध्ये त्याला ती मांजर सापडते. चतुर्भ कसे आले, किती उडतायत चतुर उडाले सगळ्या ह्याच्यातच होते झाडावर बसलेले. टायगर किती वेळा पोटी करतो रे तू? टायगरची पोटी करायची जागा लय भारी आहे हा, सगळ्या गवतांमध्येच बसतो. जायचं आता घरी, झालं फिरून झालं का नाही अजून? अजून किती घरं पुजायची तुला? काय रे आता कुठं जायचंय सांग मला. चल कोणाला बघतोय आता? इकडे जायचंय.
चष्माच पडला इकडे.
नो नो पायऱ्या चढशील पडशील खाली. नो ए ए चल इकडं. ए ए नो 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 चल चल
पण चांगला हातात होता खाली चढ त्या याच्यात तो होता.
जाय रे तिच्या दुकानात
हम्म, ये, आता इथं काय?
जा. यांना काय कामं नाहीत, बसलेत रिकामे आहेत सगळे. तू पण बस तिथे जाऊन.
ए मुतू नको.
ए बाबा तसं करणारच नाही तो घरामध्ये, तो बाहेरून आलाय सगळा शिसू पू काय काय करायचे तेवढं. येडा आहे का बनाव तुझ्या? टायगर याला वराड, टायगर दत्ताला वराड. तो सगळं चेक करतोय. तुला काय बारीक वाटलं का तिथे घरात हे करायला? आता ह्या घरात जाईल, आला की या घरात गेल्याशिवाय त्याला जमणार. तिथं जाईल, दरवाजात उभा राहील आणि हे करेल. हा चल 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 बस. नो नो मी चालली, मी चालली, बाय बाय.
काय यांच्या घरामध्ये काय आहे? काय आहे का तुमच्या घरात एवढा?
गट बसलाय.
इकडं पण आहे का एक रूम?
हा हो.
हा, मांजर आहे तुमच्या इथं. मग कोणाचा वास घ्यायला रोज इथं येतो? ए चल चल लवकर, तीन लाद्या पुसल्या, चल सरळ घरी चल. वाणी काका नाही आलाय, वाणी काका दुकान बंद आहे. हा चल, आईस्क्रीम बिस्क्रीम नाही आता, सरळ घरी चल. इथून इकडून घरी ये. एक अग बाई,
अरे घाबरतोय नुसतं एवढं भडकच्या भडक.
अरे देवा, मालिक चालले पोरा.
मालिक चालली. तशी धरा, लय घाबरत. अरे लस
ए ए ए चल इकडे ये, इथं बस, इथं बस. तुला कोणी यायला सांगितलं इथं? डायरेक्ट घुसतो कुठं पण, पागल. बस इथं बस.
नाही दाखवत तिला मी, नाही दाखवत म्हणून तिला अशी,
आधीच चढल वरती.
नाही दाखवत म्हणून तिला मी अशी केली.
त्या त्या त्याच्या बाळासारखा.
त्याला बघून घाबरते ना?
बरं नाही, बरं नाही.
नाही, त्या दिवशी जवळ गेला ना म्हणून ती घाबरली. आता लांब आहे तो.
नाही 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 नाही.
टायगर काय केलं तू?
नो पिल्लुडी, नो नो नो. कोणी बुबू आहे, बुबू. Doggy doggy doggy.
काय केलं तुला टायगरनी? काय केलंय का?
त्या दिवशी ती अचानक मध्ये खाली गेली
नाही, ती घाबरली
हा
ना.
ती घाबरली.
हा ते बघ, ते बघ.
हे बघ, हे बघ, बुब्बू आहे ना?
कोणी
कोण आहे, कोण आहे?
दाखवते ला, दाखव
हे बघ, हे दोघ जण बघ कशी आली तिकडं. हे बघ कशी आली त्या.
दाखवते. अगो बाई,
बघ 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 बघ. तागुडी कुठे आहे? तागुली कुठे आहे? कुठे आहे टायगर?
हा बघ, हा बघ, हा बघ, इकडं मान फिरवते.
कुठे आहे टायगर? हे बघ, हे बघ.
अयो, बघ ना, बरं झाला.
मान पराशीच बघ आणि कान्या डोळ्याने अशी अशी बघते. हा
हा हा बघ, हा बघ, फ्राई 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 बघ, फ्राई बघ.
हे बघ, काहीच नाही करत टायगर दादा, काही नाही करत.
अगो बाई, फ्राई बघ, डॉगी डॉगी.
हा हे बघ.
त्या दिवशी काय आलं, तो आला ना अचानक तिच्या जवळ गेला.
ए तुम्ही जाता का? येऊ बघायला तुमच्याकडं. काय टायगर साठी रडत बसले तिथं. टायगरला बांधून ठेवलं, येऊ नका इकडं.
नव्हता येत नव्हता तो आता.
चल चल जाऊ दे, चल चल चाल, चाललो बाबा आम्ही.
ए जा बाबा जा. गेला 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 गेला
गेला गेला
ए चाललो बाबा, चाललो आम्ही.
गेला गेला.
Bye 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 bye.
Bye गेला.
गेला गेला गेला.
ए गप्पा, घरी निघ, घरी घरी कुठं जायचं नाही आता. आता इथून निघाला परत दुसरीकडे घुसू नको कुठं. चल चल इकडे ये, चल चला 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 तागुली भाजी, चला चला चला, डायरेक्ट घरी चल. बाबा कचरा घ्या. कुठं होते एवढे दिवस?
हा, काय झालं हाताला?
हे बघा, दोन्ही हातांना इन्स्पेक्शन, पायाला, हाताला.
अगं बाई, काय झालं हाताला? इन्स्पेक्शन पण तुम्ही हातपाय धुवत नाही का घरी गेल्यावर?
आज कशा कशानं म्हणून याचं मग प्रत्येकाला तीन चार हजार रुपये घालवले तरी अजून फरक नाही.
घाणी जाता एवढा, आता हातपाय धुवायचं ना. हा, मग स्वच्छ राहा ना जरा, हातबीत स्वच्छ ठेवायचे.
मग हात ते नव्वद रुपयाची ते बा बाटली तरी नेली.
एवढ्या घाणीमध्ये काम कर, घाणीत काम करणार तर हात बीत स्वच्छ डेटॉल बिटॉलनी धुवायचे.
हे बघा, डेटालाच घेतलंय नव्वद रुपयाचं तरी पण.
मग गेल्यावरती आंघोळ स्वच्छ करा. आता याचा हे करा, इलाज करा.
मग दोन टाइम तरी आंघोळ असती.
मग तरी पण का असं?
मग ते हे बघा, गा कचराच वाला देतात ना, घाणीचा कसला बी कचरा, हागणीच्या पिशव्या पिशव्या.
हम्म. हा ना, सगळं जाऊ द्या, काय करायचं, पोटासाठी करावं लागतं बिचाऱ्यांना. अं, त्यांची मिसेस नाही आहे, दोन मुलं आहेत पण ते पण अपंग आहेत डोक्याने, असं आहे. बिचारे दोन मुलांना पोसून स्वतःचाच उदरनिर्वाह चालवत आहेत, त्यांना सांभाळून सुद्धा. असो, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
Bye bye.